हाय गाईज, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर परत एकदा माझ्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आज खूप दिवसानंतर चिकन आणलं. तर वैभवचे पप्पा सारखे सारखे म्हणतात की आणूया आणूया, पण मी खात नाही. मी खाते पण मी थोडंफार खाते, मी जास्त नाही, 1-2 पीस खाते. पण मला नाहीच आवडत जास्त, वैभवच्या पप्पालाच आवडतं. तर ते सारखे म्हणत असतात की आणूया आणूया. तर मी म्हटलं ठीक आहे, मग आणा तुम्ही. तर मी त्याआधी भाकरी बनवलेली नाचणीची. तर पीठ सांडलं आहे त्या शेगडीवर, तर इग्नोर करा, कारण मी शेगडीत दररोज पुसते. मी खराब असं ठेवत नाही, पण त्यावेळेस मी आधीच भाकरी केली, त्याच्यामुळं नाही का फक्त मी वरवर फक्त पुसलेलं. पण जे डाग राहतात ना, आपण जेव्हा भाकरी करताना आपण जे भाकरीवर वरती पाणी हात फिरवतो, ते जेव्हा गरम असतं ना, शेगडी गरम असते जेव्हा गॅस चालू असतो तेव्हा, तर ते डाग लगेच पडतात पिठाचे, ओल्या पिठाचे, ते मग निघत नाही लवकर. मग स्वयंपाक सगळा झाल्याच्यानंतर मग मी ती शेगडी पुसते, नाही तर रात्रीचं शक्यतो नाहीच जमलं तर मग सकाळी जेव्हा मी सगळी सफाई करते, म्हणजे कचरा वगैरे काढते, त्याच्यानंतर मग फरशी वगैरे पुसायची असते, मग तेव्हाच मी किचन वाटा वगैरे ते सगळं काय ते क्लीन करते. तर रात्री कधी कधी मला नाही जमत करायला, कारण खूप उशीर होतो कधी कधी जेवण वगैरे बनवायला, त्याच्यामुळं. तर आधी जेवण झालेलं सगळं, म्हणजे भात डाळ झालेली, त्यानंतर भाकरी पण झालेली बनवून नाचणीची, थोड्याच बनवलेल्या 4-5. आणि वैभवचे पप्पा म्हटले की चिकन आणतो आज, ते कामावरूनच तिकडूनच सुटून म्हटले की मी चिकन घेऊन येतो. तर मी म्हटलं ठीक आहे. आणि हे चिकन मी न वाटप घालता मी बनवलं नुसतं. तर मी हे असं का केलं, मी आधी असं करायचे ना, मी डायरेक्ट टाकायचे, फोडणी द्यायचे चिकनची. तर मी आता असं करते. असं केल्याने काय होतं माहिती आहे, जेव्हा परत एकदा आपण कांदा टमॅटो मसाल्यामध्ये जेव्हा हे टाकतो तेव्हा वाटपाची जरी वाटप नाही टाकलं ना तरी खूप छान होतं आणि खूप चवीला लागतं असं चिकन. तर मी काय करते, जे चिकन असतं ना स्वच्छ धुते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये काहीच टाकत नाही, कांदा फक्त कांदा कापते आणि त्यावेळेस लसूण नव्हती माझ्याकडे, नाही तर मी लसणीची पण मी फोडणी देते. तर तेल घेते, तेल कढईमध्ये गरम करते, त्याच्यामध्ये कांदा असला तर कांदा टाकते, नाही तर मग लसूण टाकते चेचून आणि थोडीशी हळद टाकते आणि त्याच्यामध्ये जे मी साफ केलं आहे चिकन ते मी त्याच्यामध्ये ॲड करते. आणि पाणी आपल्याला थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण चिकनला पाणी सुटतं. आणि आपण चवीनुसार थोडंफार मीठ टाकायचं. मी एवढंच करते आणि झाकण लावून ठेवायचं, म्हणजे 15-20 मिनटं तरी झाकण लावून ठेवायचं मीडियम गॅसवर. व्यवस्थित चिकन शिजलं जातं. आणि मी ह्याच्यासाठी असं करते की वैभवी आवडीने खाते आणि तिला सूप पण आवडतं तसं प्यायला, म्हणून मी तसं करते. चिकन जेव्हा आणतात हे चिकन तेव्हा मी ह्यांनाच सांगते तुम्ही धुवून आणा, मी बाकीची काय तयारी असते ते करते. तर ते झालं ठेवून त्याच्यानंतर मग कांदा वगैरे कापून घेतला, 2 कांदे घेतले ते बारीक कापून घेतले आणि 2 टमाटो खूप छोटे होते त्याच्यामुळे 2च घेतले, मोठा असता तर मी एकच घेते. तर कांदा टमाटो बारीक करून घ्यायचा आपल्याला आणि ते चिकन जे शिजलं आहे ते मला फोडणीला द्यायचं होतं, त्याच्यासाठी मी कांदा जास्त टाकला आहे. तर हे बघा एकदम व्यवस्थित शिजलं गेलं आहे आणि खूप टेस्टी लागतं असं जरी खाल्लं तरी. आणि त्याचं सूप जरी लहान मुलांना दिला तरी चांगला असतो. आणि ते चिकन पण एकदम सॉफ्ट शिजलं जातं, ते वैभूला खूप आवडतं. आणि तिला मी स्पायसी देत नाही, म्हणजे जास्त तिखट देत नाही, मी असंच देते तिला, म्हणून मी असं बनवते आधी. तर त्या कढईतलं तेल टाकलं, कारण मी ती कढईच ठेवलेली फोडणी द्यायला, पण ती थोडा वेळ झाला लगेच पूर्ण काळी पडली, त्याच्यामुळं मग त्याच्यातलं तेल होतं ते मी त्याच्यात ओतलं आणि मग दुसऱ्या कढईमध्ये मी चिकन बनवते. म्हणजे ती काळी का पडली, आधी त्याच्यामध्ये मी चिकन शिजत ठेवलेलं थोडंसं, मी आधी तुम्हाला सांगितलं नाही, मी आधी तसं बनवते. तर मी म्हटलं की त्याच कढईमध्ये बनवावं, तर मी तेल टाकलं पण ते पूर्ण कढई पूर्ण काळी पडली, कारण ती पूर्ण ऑइली होते त्याच्यामुळं लगेच काळी पडली, म्हणून मी दुसऱ्या कढईमध्ये घेतलं. तर मी तेल गरम केलं, त्याच्यामध्ये कांदा आणि टमाटो ॲड केला आहे. आणि कांदा जास्त टाकला ना तर खूप टेस्टी लागतं, काही असो, भाजी असो किंवा चिकन असो किंवा अंड्याची करी असो, खूप छान लागते. आणि ह्याच्यामध्ये जरी वाटप नाही घातलं ना तरी खूप भारी होतं. तुम्ही पुढे बघालच कसं झालं, असं वाटतं की वाटप घालून केलं आहे मी, पण वाटप वगैरे काहीच घातलं नाही. आणि कांदा टमाटो घालून मी परत 5 मिनटं झाकण ठेवलं त्याच्यावर आणि थोडंसं मीठ टाकलेलं, कारण जेणेकरून कांदा आणि टमॅटो चांगल्या प्रकारे नरम होईल आणि चांगल्या प्रकारे शिजला जाईल त्याच्यासाठी. तर बघा कांदा टमॅटो चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर मी आलं लसूण पेस्ट वैभूच्या पप्पाने आणलेली ती मी एक पॅकेट त्याच्यामध्ये ॲड केलं आहे, कारण माझ्याकडे लसूण नव्हती संपलेली, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं की आलं लसूण पेस्ट आणा. तर मी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकले, मिक्सिंग करून घेतले आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकले, कारण मी याच्या आधी हळद टाकलेलीच होती. तर जो मसाला होता चिकनचा, तो चिकनचा मसाला मी सगळं एक पॅकेट होतं आपलं 10 रुपयाचं भेटतं, ते मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि थोडासा मिरची पावडर मी ॲड केलं आहे त्याच्यामध्ये, बाकी मी काहीच ॲड नाही केलं आहे. आणि चांगल्या प्रकारे मसाला कांदामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे. लगेच हे नाही वाटायचं आहे, पाणी वगैरे नाही ओतायचं आहे, थोडाफार भाजून द्यायचा आहे 1-2 मिनटं. तो मिरची पावडर टाकली मी, त्याच्या आधी चिकनचा मसाला टाकलेला आणि थोडीशी हळद टाकलेली. आणि मीठ आपल्याला मापानुसार टाकायचं आहे, कारण आधी ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं होतं, तर व्यवस्थित चाकूनच मीठ टाकायचं आहे. तर त्यानंतर थोडंसं पाणी घातलं मी, कारण ते खूपच कोरडं दिसत होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी ॲड केलं. आणि जास्त तेल नाही टाकलं आहे, कारण आधीच मी तेलामध्येच मी ते शिजवून घेतलेलं, फोडणी दिलेली चिकनला, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये खूप तेल असतं, त्याच्यामुळे मी तेल नाही जास्त घातलं आहे. तर हे बघा, परत 5 मिनटं मसाला शिजण्यासाठी मी झाकण ठेवलेलं, ते काढलं. आणि आता हे जे चिकन होतं ते बघा मी त्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यामध्ये तेल दिसतेच तुम्हाला किती आहे ते. त्याच्यामध्ये परत मी पाणी टाकलं भांड्यामध्ये आणि ते सगळं घेतलं आणि त्याच्यामध्ये ॲड केलं. ते थोडंफार म्हणजे तेल वगैरे काय हे असतंय, त्याचं जो रस असतो ते त्याच्यामध्ये उतरतो, म्हणून मी ते सगळं पाणी टाकून त्याच्यामध्ये परत ॲड केलं. तर बघा असं चिकन आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्सिंग करून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित अगदी मसाला भाजला आहे. मी अजिबात वाटप नाही टाकलं याच्यामध्ये, खोबऱ्याचा मसाला अजिबात काहीच नाही टाकले, फक्त आपला कांदा, टमॅटो, आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर ह्याचाच वापर केला आहे. तर मी चेक करत होते की मीठ लागणार आहे की नाही, पण मीठ व्यवस्थित होतं, कारण मी थोडंफार मीठ टाकलेलं कांदा आणि टमॅटो शिजण्यासाठी, आणि त्याच्या आधी चिकनमध्ये पण मीठ टाकलेलंच होतं, त्याच्यामुळे मी मीठ नाही ॲड केलं त्याच्यामध्ये, फक्त कोथिंबीर वरतून ॲड केलं. आणि जेवढं पाणी पाहिजे होतं मला, म्हणजे जेवढं पातळ पाहिजे होतं तेवढंच मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे, जास्त नाही केलं आहे. तर कोथिंबीर मी कापलेली आधीच, ती मी त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि कोथिंबीर जास्त वापरली तर खूपच छान आहे, कोथिंबीरचा खूप म्हणजे फ्लेवरच छान, म्हणजे कोणतंही जेवण असो, भाजी असो, काही असो, कोथिंबीर टाकले ना खूपच छान लागतं. तर हे बघा परत मी 10 मिनटं झाकण ठेवलं आणि वाफवलं त्याला. तर बघा व्यवस्थित अगदी झालं आहे. असं वाटतंय की मी वाटप टाकून चिकन बनवलं आहे. तर तुम्हाला <laughs> पाणी सुटलं असेल तोंडाला. तर मी आता जेवण झालेलं बनवून सगळं, तर आता वैभूच्या पप्पाचं ताट रेडी करत होते, तर त्यांना म्हटलं की कॅमेरा धरा. आणि जेवण जेव्हा मी चालू केलं चिकन बनवायला, स्टार्टिंगपासून त्यांनी कॅमेरा धरलेला, त्यांच्यासाठी thank you परत, कारण ते पण खूप मला मदत करतायत आणि मी जे काय करते व्हिडिओ बनवते त्याच्यासाठी मला खूप सपोर्ट करते, त्याच्यासाठी परत एकदा मी त्यांचं thank you बोलते. जेव्हा व्हिडिओ बघतील तेव्हा त्यांना कळेलच. तर मी त्यांचे ताट वाढत होते आणि ते कॅमेरा धरून होते.
ते एवढ्या कामावरून येऊनसुद्धा मी त्यांना म्हणते की कॅमेरा धरा, तर ते कधीच म्हणत नाही की नको मी खूप दमलो असं काय नाही. जेव्हा म्हणते कॅमेरा धरा शूट करा, मी काय करत असले तर करतात ते शूट, नाहीतर कधीच हे नसेल म्हणजे खूपच दमले असतील तर मी मग ट्रायपॉड लावते आणि शूट करून घेते जसं मला जमतं तसं. तर नाचणीची भाकरी बनवलेली, 4-5 भाकऱ्या बनवलेल्या आणि चिकन होतं आणि एक कांद्याचं मी हे ठेवत होते तिथे, कांद्याचे कापं आणि एक लिंबू अर्धा कापलेला. तर म्हटलं की थोडं डेकोरेट करून घेऊया ताट आणि तुम्ही धरा म्हटलं, छान दिसलं पाहिजे की नाही <laughs> त्याच्यासाठी. तर ताट रेडी झालं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी माझी जर चिकनची आवडली असेल ना तर प्लीज तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान होते. आणि